साई कुठे गेला? साई, साईला काय आणलंय आज माहिती आहे का? साई कुठे गेला? साई,
पप्पा आले, पप्पा आले, पप्पा आले. काय आणलं पप्पा?
साईला ड्रोन आणला.
साई, साई, पप्पाने ड्रोन आणला.
अरे साई अभ्यास करतोय का? अरे वा वा, काय केलं बेटा अभ्यास? अरे अभ्यास करतो, बघू दे. अरे साई अभ्यास करत होता, बघू दे काय करत होता. हम्म, अजून काय लिहिलं बेटा? अरे साई अभ्यास करत होता म्हणूनच तुला ड्रोन आणला बेटा.
ये!
अरे थांब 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 थांब, मी खोलतो, थांब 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 थांब.
कर कर.
ए साईला आपण ड्रोन आणलेला आहे. या, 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 या. या आता पुढे.
ये पप्पा, पप्पा मी खोलू का?
थांब थांब, मी करतो. तर आता आपल्याला ड्रोनमध्ये काय काय आहे मी सांगतो बरं का. आता बघू शकता आपण, आपल्याकडे ड्रोन आहे. ड्रोन बरोबर एक बॅटरी एक्स्ट्रा आलेली आहे. त्याच्याबरोबर स्क्रूड्रायव्हर येतो. हा आहे रिमोट. हां, याच्यासोबत काय काय आले ड्रोनमध्ये आपण दाखवतो बघा. हे चार पे पाने वेगळे आलेले आहेत, पाते, हे चार पाते ड्रोनचे वेगळे, आणि
लावू का पप्पा? घ्या, लावू का? लावू का?
हे सेफ्टीसाठी आहे. हे चार से हे सेट सेफ्टीसाठी आलेले आहेत, चार सेट हे सेफ्टीसाठी आहे, जेणेकरून ड्रोन चालवताना कुठं ठोकलं तर बघू शकता आपण. पण हा ड्रोन खुललेला आहे, बंद होता, आपण खोलला आहे. तर आता हे आपल्याला सेफ्टी लावायचं आहे, जेणेकरून हे जेव्हा फिरल आपल्या भिंती भिंतीला कुठे लागले तर हे नुकसान होऊ नये, याकरता आपल्याला ड्रोनला या प्रकारे दिला आहे, असं लावायचं जेणेकरून याला नुकसान होणार नाही पात्याला. याच अशाच प्रकारे आपल्याला सर्व पात्यांना सेफ्टी लावून घ्यायची आहे. हे असं बघा, याचप्रमाणे आपण सर्व पात्यांना सेफ्टी लावून घेतलेली आहे. आता जर चुकून जर या भिंतीला जरी लागला तर आपले पात्यांना नुकसान होणार नाही. पण ड्रोन हा इथे ह्याच इथनं ऑन करून घेणार आहे. ड्रोन आपला चालू झालेला आहे. त्यानंतर आपल्याला रिमोट ऑन करून घ्यायचा आहे. आपला ड्रोन चालू झालेला आहे, बघू शकता. खाली दाखव दीदी, तुझ्या माईचं
मी घाबरले ना.
दाखव माझ्या हातात. आपला ड्रोन आता चालू झालेला आहे. वरती जातो का दीदी?
अहो, याला कोणी
सोड.
बघू शकता आपला ड्रोन चालू झालेला आहे. हे बघा,
खाली पावसामुळे चिखल झालाय ना.
खाली पावसामुळे चिखल झालेला आहे, त्यामुळे आपण चालवत नाही तो जास्त. आता आपण थोडा चालवून बघितलेला आहे. तर आपण पूर्ण शिकल्यानंतर ड्रोन पूर्ण वरती घेऊन जाऊया. सध्या आपण शिकत आहे चालवायचं. बघू शकता. साई कसं वाटलं बेटा?
चांगलं.
आता साई घे, चालव तू. आता आपण साईला चालवायला देऊया. हा थांब थांब, नको रे, दाबू नको, दाबू नको.
सही सही पकडा.
ब हा हा इकडे दाखवा आता दीदी.
पूर्ण शिकला का मग आपण सोडू हा.
बघ बघू शकता आपल्या साईनी ड्रोन चालवलेला आहे. हा आता बघू शकता बघा. बस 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 साई बंद कर. बघू शकता साई हळूहळू शिकत आहे ड्रोन. हा, सर्वीकडे चिखल असल्या कारणामुळे आपण थोडंच उड उडवलेलं आहे. तर आपली पूर्ण हाताची उडवण्याची ट्रेनिंग झाली ड्रोन, त्याच्यानंतर आपण उडवूया. आता ड्रोन कसा वाटला, आवडला का?
आवडला पप्पा. मला आता चालवायला शिकवा ना पप्पा.
चालो हळूहळू शिकू आपण, हळूहळू शिकू हा बेटा.
हा.
हम्म, आता अभ्यास करून घे.
हा.
हो, साईला तर ड्रोन आवडला, तर तुम्हाला कसा वाटला साईचा ड्रोन कमेंटमध्ये नक्की सांगा.